वाहनधारकांनो सावधान! पाषाण येथे मृत्यूंचे सापडे. पुण्यातील पाषाण परिसरात येणाऱ्या निम्हणमळा पाषाण येथून लव्हाण तांडाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील अनेक ठिकाणच्या अनेक चेंबरची दुरावस्था झालेली आहे. अनेक ठिकाणची चेंबरची झाकणे तुटलेली आहे, तर अनेक ठिकाणी चेंबर खचलेले आहेत. निम्हणमळा गणपती मंदिर ते लम्हाण तांडापर्यंतच्या पथदिव्यांच्या खांबांना वेलींनी वेधले आहे. तसेच अनेक ठिकाणच्या पथदिव्यांच्या खांबांच्या दिव्यांखाली झाडांच्या फांद्यामुळे अंधार पडत आहे. त्यामुळे त्या फांद्यांची छाटणी करण्यात यावी. निम्हणमळा व लव्हाण तांड्याकडे परिसरात मोठी नागरी वस्ती असल्यामुळे या रस्त्यावर वाहनांची नेहमीच वर्दळ असते. त्यामुळे एखाद्या चेंबरमध्ये पडून एखादा मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. अनेक वेळा या ठिकाणी छोटे मोठे अपघात झालेले आहे. त्यामुळे निम्हणमळा आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व नागरिक या प्रकाराला वैतागले आहे. ह्या आणि अशा अनेक प्रकारच्या कारणांमुळे ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, महिला आमच्या कार्यालयात येऊन तक्रार करत आहेत. तरी वरील सर्व अनर्थ टाळण्यासाठी आपण कृपया येत्या दोन दिवसात चेंबर दुरुस्त करावे. पथदिव्यांवरील वेली व झाडांच्या फांद्या छाटण्यात यावा म्हणून हे निवेदन देत आहोत. येत्या दोन दिवसात चेंबर दुरुस्त केले नाही व वेली व झाडांच्या फांद्या छाटल्या नाही तर मनसे स्टाईलने आंदोलन केले जाईल. होणाऱ्या नुकसानीस व सदर ठिकाणी काही अनुचित प्रकार घडल्यास आपणास जबाबदार धरले जाईल, याची कृपया आपण नोंद घ्यावी. अशा प्रकारचे निवेदन आज गुरुवार दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस रोजी महापालिका आयुक्त पुणे, महानगरपालिका शिवाजीनगर पुणे यांना देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पुणे शहर उपाध्यक्ष सुहास निम्हण, युवा नेते किशोर इंगोले आणि मनसेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते, अशी माहिती सुहास निम्हण यांनी दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.